नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मस्त अशी गरमागरम नुसत्या सुगंधानेच खावीशी वाटणारी मिश्र डाळींची खिचडी. संध्याकाळचा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर नक्कीच ही खिचडी ट्राय करून पहा. तर कशी बनवायची, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे आपण दोन ते तीन चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे, दोन चमचे मसूर डाळ घेतलेली आहे, एक दोन चमचे मुगाची डाळ वापरली आहे आणि यासुद्धा वाटीमध्ये एक दोन चमचे मुगाची डाळ वापरलेली आहे. टोटल इथे आपण चार चमचे मुगाची डाळ वापरलेली आहे, एक दोन चमचे सालीची उडदाची डाळ आणि एक ते दीड चमचा मूग इथे आपण वापरलेला आहे आणि एक ते दोन चमचे हरभरा डाळ इथे आपण वापरलेली आहे. आता इथे आपल्याला एक वाटीला अगदी थोडेसे कमी तांदूळ घ्यायचे आहेत. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. तांदळाचे प्रमाण इथे आपल्याला एवढेच ठेवायचं आहे. इथे तुम्ही इंद्रायणी तांदूळ ऐवजी कोणताही वासाचा तांदूळ वापरला तरी सुद्धा चालेल. आता यानंतर इथे आपण एका भांड्यामध्ये या सर्व डाळी आणि तांदूळ घालून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण सर्व डाळी आणि तांदूळ या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे.
आता इथे आपल्याला हे स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगले धुवून घ्यायचं आहे.
आता हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामधील पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण एका कुकरमध्ये काढून घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला एक दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपण खिचडीसाठी डाळ आणि तांदूळ अतिशय मऊ असे शिजवून घेणार आहोत. आता पाणी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचाला थोडीशी कमी हिंग पावडर घालायची आहे आणि हे चांगले इथे आपण मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर कुकरला टोपण लावून इथे आपण कुकरला चार ते पाच शिट्टी देऊन घेणार आहोत, जेणेकरून डाळ आणि तांदूळ जे आहे ते मऊ असे छान शिजले जाईल. आता कुकर थंड झाल्यानंतर पाहू शकता तुम्ही हे छान असे शिजलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत डाळ आणि तांदूळ छान असे तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी पुन्हा एकदा एक दोन ग्लास गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि हे एकसारखे इथे आपल्याला करून घ्यायचं आहे. खिचडी करताना इथे आपल्याला खूप घट्टही नाही किंवा खूप पातळही नाही या पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. आता पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे खिचडीचे मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे. यानंतर एका कढईमध्ये मी एक दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर एक अर्धा चमचा मोहरी आणि एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचा आहे आणि एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि हे आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचं आहे. आता हे छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, अगदी थोडीशी हिंग पावडर, एक अर्धा चमचा धने पावडर, एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण ज्या डाळी शिजवून घेतलेल्या आहेत त्या डाळी आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत.
आता या डाळी घालून घेतल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला एक अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेतलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी इथे आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीठ घातल्यानंतर आपण परत एकदा हे चांगले मिक्स करून घेऊयात आणि यावरती आता आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून घेतल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक पाच मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मस्त अशी गरमागरम वाफळती खिचडी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही खिचडी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.